महायुतीत बच्चू कडूही शिवतारेंच्या वाटेवर, अमरावतीची जागा भाजपला जाताच म्हणाले वेळ आली तर. नेमकी सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. बच्चू कडू यांचं म्हणणं काय आहे ते. बच्चू कडू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमामुळे आम्ही अडचणीत येत असल्याचं वाटायला लागलं आहे. वेळ आली तर महायुतीतून बाहेर पडून जाण्याचा निर्णय घेऊ असे बच्चू कडू यांनी यावेळी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा होताच राज्यातील राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडी व महायुतीतील घटक पक्षाचं जागावाटपावरून जोरदार रस्सीखेच सुरू असतानाच एक एक मतदारसंघ घटक पक्षांना जाताच बंडखोरी होण्याचे संकेतही मिळत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचे लक्ष लागलेले असतानाच आता अमरावती मतदारसंघातही महायुतीमध्ये मतभेद निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. महायुतीत अमरावती लोकसभा मतदारसंघ भाजपकडे गेला असून रामटेकची जागा शिवसेना शिंदे गट लढवणार आहे. यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे की प्रत्येक मतदारसंघात मतभेद असतात. अमरावती मतदारसंघातही मतभेद आहेत. बच्चू कडू किंवा अडसूळ यांचे मतभेद झाले असतील, मात्र देशात नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान पंतप्रधान करण्यासाठी बच्चू कडू व अडसूळ सर्व मतभेद विसरून प्रयत्न करतील. हे नेते आमच्यासोबत राहतील असा विश्वासही भाजपा प्रदेशाध्यक्षांनी व्यक्त केला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विधानावर बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्हाला विश्वासात न घेता मतदारसंघ जाहीर केले जात असतील तर अशा परिस्थितीत आमचा अजिबात पाठिंबा राहणार नाही. आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की पाठिंबा देण्याची मानसिकताच राहिली नाही. वेळ आली तर महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमामुळे आम्ही अडचणीत येत असल्याचं वाटायला लागलं आहे. वेळ आली तर आम्ही अमरावतीत उमेदवार देऊच. अमरावती लोकसभा मतदारसंघात आमचे दोन उमेदवार आमदार सोडून किमान एक लाख मते आहेत. अमरावती मतदारसंघावर शिवसेनेनेच करायला हवा होता, मात्र आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय हे थोडं अंगलट येताना दिसतं आहे. महायुती तोडायची सुरुवात त्यांच्याकडून झाली असेल तर आम्हीही मागे राहणार नाही. आम्हाला युतीतून बाहेर यायचं नाही, मात्र तुम्हाला युती ठेवायची नाही तर आम्ही काही गुलाम नाही. दरम्यान बारामती मतदारसंघात ajitpawar यांच्या विरोधात भाजप नेते विजय शिवतारे यांनी मोर्चा खोलला आहे. मला पक्षातून काढले तर मी बारामतीतून लढणार असल्याचे शिवतारे शिवतारे यांनी स्पष्ट केले आहे. त्याचबरोबर भाजपच्या चिन्हावरही निवडणूक लढण्याची त्यांची तयारी आहे. यामुळे महायुतीत वादाच्या ठिणग्या उडताना आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर अशा प्रकारे बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमामुळे आम्ही अडचणीत येत असल्याचं वाटायला लागले असं विधान केलं आहे. त्यामुळे वेळ आली तर महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेऊ असं देखील बच्चू कडू यांनी यावेळी म्हटलं आहे. तसेच महायुतीला इशारा देखील दिला. बघूया आता पुढची स्टेप बच्चू कडू यांची काय होते ती. त्या संदर्भात कुठलाही निर्णय आल्यास आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.